नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या मुंबईमधील सर्वात मोठं तीन फेऱ्याचं मैदान खासदार केसरी मैदान मित्रांनो, गावदेवी मैदान पिंपळघर भिवंडी येथे मित्रांनो संपन्न होतं आहे. या मैदानाचे प्रथम पारितोषिक तुम्हाला माहितीच आहे, थार गाडी आहे. तसेच द्वितीय पारितोषिक मित्रांनो सुद्धा फोर व्हीलर क्विड गाडी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी तसेच नवीन चेहरे खूप लांबून लांब लांबचा प्रवास करून मित्रांनो येणार. तसंच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूरसुद्धा मित्रांनो या मैदानासाठी शंभर टक्के येणार आहे मित्रांनो. आणि मला वाटतं आज बकासूर संध्याकाळी सचिन शेठ घरत यांच्या इथे मित्रांनो दाखलसुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो बकासूर येणार म्हटलं की चर्चा असते ते पायऱ्याची. चला तर बघूया बकासूरचा या मैदानातील पायरा. मित्रांनो मोठं मैदान, मोठं नियोजन असतं, मामा नक्कीच टॉपचा पायरा करतात. तर मित्रांनो मुंबईमध्ये माझ्या मते जर घोटचा छोटा सर्जा जर आता पूर्णपणे बरा असता तर हीच एवन जोडी आपल्या या थारच्या मैदानात शंभर टक्के मित्रांनो पालताना दिसली असली दिसली असती. परंतु मित्रांनो सर्जाच्या पायाला थोडी दुखापत आहे, त्याच्यामुळे ही एवन जोडी दिसायला आपला थोडा वेळ लागेल, परंतु लवकरच ही एवन जोडी आपला पलताना दिसेल. मग बकासूरचा पायरा कोण? तर मित्रांनो संभाजीनगर एक्सप्रेस लखन, संभाजीनगरचे आणबान शान लखन आणि बकासूर ही एवन जोड मित्रांनो आपल्या या मैदानात पळताना दिसू शकते. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अप अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.